श्री swami समर्थ. देवांना कोणती फुले वाहावी? श्री गुरूचरित्र अध्याय सदोतीसमध्ये हे सांगितलं आहे की कोणत्या देवांना कोणती फुले वाहावीत. त्यामुळे गुरुचरित्र एकदा तरी वाचलंच पाहिजे. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टींच्या पाठीमागं काही शास्त्र असतं आणि त्याचा उपयोग दुरुपयोग सगळं या गुरुचरित्र अध्यायामध्ये आहे. आपण आज देवांना कोणती फुलं व्हायचे हे गुरुचरित्र अध्याय सदोतीसमध्ये सांगितलं आहे. आपण पेरली कुसुमे सगुण उत्तम पक्ष परियसा पुष्पे असती अरण्यात ती मध्यम प्रकार बोलियेले क्रिय करुनी घेता सिकत अकाम पुष्पे जाणीजे उत्तम न मिळता घ्यावी विकत उत्तम पक्ष पुष्पे श्वेत रक्त मध्यम अधम पीत कृष्ण चरित्र अधमाधम. बेचाळीस, त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस ओवीमध्ये फुलांचं वर्णन केलेलं आहे. देवाला फुले वाहताना स्वतःच्या कष्टाने बागेत फुलवलेली फुलेच देवाला अधिक आवडतात. आपण स्वतः आपल्या घराच्या आजूबाजूला फुले लावावीत, फुलांची झाडे लावावीत आणि ते देवांना अर्पण करावी. ते देवांना खूप आवडतात. परंतु वर्जावी शिळे पुष्पे देखा सचित्र अथवा कृमी भक्षक भूमीवरी पडे एक पुष्पे त्या जावी देवासी. शिळी नव्हे ती द्रव्ये जाना बिल्वपत्रे तुलसी आणा सहस्रपत्रे कमळे माना सदा ग्राह्य देवासी. शतपत्रे व कुलपंचकासी पाटळे कमळ पुत्रांगेसी मल्लिका जाती करवीरेसी कलहरी कलहीर पुष्पे अर्पावी. गुरुचे संदर्भ श्री गुरूचरित्र अध्याय सदोतीस. अध्याय सदोतीसमध्ये भरपूर अशा ओवी आहेत ज्याच्यामध्ये देवांना कोणती फुले व्हावीत, अन्न कसं ग्रहण करावं, अशा भरपूर गोष्टी शिकवलेल्या आहेत. त्यामुळं गुरुचरित्र कथासार मराठीत आधी एकदा वाचायचं, त्यानंतरनं गुरुचरित्रामध्ये दिलेल्या प्रत्येक अध्यायामध्ये आपल्याला एक शिकवण दिली जाते. तर आपण मराठीमध्ये पाहूयात. पूजेसाठी देवाला वाहण्याची फुले ही ताजी सुगंधित असावीत. ती किडकी सडकी गळून पडलेली पायदळी तुडवलेली नसावीत. जाई जुई मोगरा शेवंती चाफा कमळ इत्यादी फुले देवांना आवडतात.
जाई जुई मोगरा शेवंती चाफा कमळ इत्यादी फुले देवांना आवडतात. ही फुले तुम्ही नक्की देवांना अर्पण करा. गणपतीला तुळस वाहू नये, देवीला दुर्वा वाहू नये. देवाला धूप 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 तूप नैवेद्य अर्पण करावा. देवाला मंत्रपूर्वक साष्टांग नमस्कार करावा. श्री विष्णू पूजेसाठी श्री गुरूंनी सांगितलेली पुष्पे. विष्णू पूजा करावयासी वर्जावी पुष्पे तुम्हीसी. धतूर अर्घ करवीरेसी रक्तपुष्पे वर्जावी. विष्णूंच्या पूजेमध्ये लाल फुले वापरू नयेत. गिरिकर्णिका निर्गुडेसी खवगा कपिल करेंजेसी अमळ पत्र कुष्मा कुष्मांडेसी पुष्पे विष्णूशी वर्जावी. फुले वाहण्याची फलश्रुती. प्रत्येक गोष्टीमध्ये फलश्रुती आहे. कोणतंही स्तोत्र वाचलं तर त्याची फलश्रुती वाचणे अत्यंत महत्त्व आहे. येणे विधी पुष्पे पहा वाहता काम्य होय तो काम्य होय तुम्हा त्वरित चतुर्वर्धी पुरुषार्थ लाधला तुम्ही अवधरा. कोणतेही पुष्प वाहण्याची विधी नाही, पण तुम्ही जर पुष्प वाहिलं तर तुमचं काम नक्कीच होईल, असं या फुलं वाहण्याची फलश्रुती आहे. हे सगळं संदर्भ श्री गुरुचरित्र अध्याय सदोतीसमधून घेतलेल्या ओव्या आहेत. ओव्या तुम्हाला दिल्या आहेत पुढं. ही अठ्ठावन्नावी ओवी आहे. त्यामुळं तुम्हाला डिटेल माहिती पाहायची असेल तर अध्याय गुरुचरित्र अध्याय सदोतीसमध्ये पूर्ण सविस्तर दिलेला आहे. गुरुचरित्र अध्याय कथासारमध्ये सांगितलं आहे की आता देवपूजेचे विधान सांगतो. घर सदैव झाडून स्वच्छ ठेवावे. देवापुढे सुंदर रांगोळ्या काढाव्यात. सुंदर घरासमोर रांगोळी काढली तर बाहेरची बाधा घरामध्ये येत नाही. यथाशास्त्र पूजेचे सर्व साहित्य ठेवावे. त्रिकाल देवपूजा करावी. पहा, आपल्याला एक टाईम काय काय लोक घरामध्ये देवपूजा करत नाहीत, त्यांच्यासाठी त्रिकाल देवपूजा करावी. त्रिकाल सकाळ, दुपार आणि संध्याकाळ जमत नसेल, त्रिकाल शक्य झाले नाही तर निदान प्रांतकाली पूजा करावी. प्रांतकाली न जमल्यास मध्यान्हकाली पूजा करावी. सायंकाळी समंत्रक देवाला फुले व्हावीत. ब्रह्म ब्राह्मण कुळात जन्मास येऊनही जो देवपूजा करीत नाही, वैश्वदेव करीत नाही, यथाशास्त्र पूजेचे सर्व साहित्य ठेवावे. पहा, ब्राह्मण कुळात जन्माला येऊन सुद्धा काही लोक देवपूजा करत नाहीत, त्यांना पुढे त्रास होतो. त्यामुळे देवपूजा करणे ही आपल्या जीवनातील सर्वात चांगली सवय आहे आपल्या, आपण ती देवपूजा केलीच पाहिजे. त्रिकाल देवपूजा करा असं गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे, पण आपल्याला ते जमत नाही त्रिकाल, तर सकाळी आपण पूजा करावी आणि संध्याकाळी फक्त दिवा, अगरबत्ती, फुले ठेवावीत. ब्रह्मकुळात जन्माने येऊन ही जो देवपूजा करत नाही, विश्वदेव करीत नाही, त्याला यमयातना भोगाव्या लागतात. उदक, अग्नी, मानस, सूर्य, स्थंडिलस्थ प्रतिमा, यज्ञ, धेनू, ब्राह्मण, गुरु यांची पूजा करावी. आपले गुरु आहेत आपले swami श्री swami समर्थ महाराज. मला वाटतं आपल्या प्रत्येक swami सेवेकऱ्यांचा श्वासच swami आहे. आपल्या गुरूंची मानस पूजा केली असता त्रयमूर्ती भगवान प्रसन्न होतात. पूजा कालाचारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. षडोपचार पूजा करावी. पूजा करताना वैदिक पौराणिक मंत्र म्हणावेत. देवापुढे दीप प्रज्वलित करावा. देवपूजा करत असताना प्रथमतः उजव्या साईडला तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि डाव्या साईडला तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. दिव्या देवांवरील निर्माल्य म्हणजे जी फुलं आज आपण वाहिली आहेत ती उद्या काढून टाकणे, ती निर्माल्यामध्ये फुलं जातात, ती निर्माल्य नैऋत्य दिशेत ठेवावे. प्रथम पहिल्यांदा शंख, घंटा यांची पूजा करावी, नंतर देवांची पूजा करावी. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी प्राणायाम करावा, न्यास करावेत, गायत्री मंत्र म्हणा. मग ज्या देवांची पूजा करायची आहे त्या देवतेचे ध्यान पुरुष सुक्तातील सोळा ऋचांचा उच्चार करून देवाला अर्घ इत्यादी सोळा उपचार अर्पण करावेत. यालाच षडोपचार पूजा असे म्हणतात. पूजेसाठी देवाला व्हावयाची फुले ताजी सुगंधी असावीत. ती किडकी सडकी गळून पडलेली, पायदळी तुडवलेली नसावीत. जाई, जुई, मोगरा, शेवंती, चाफा, कमळ या फुलांना खूप सुगंध असतो. ही फुले देवांना खूप आवडतात.
गणपतीला तुळस वाहू नये. गणपतीला दुर्वा व्हाव्यात. देवीला दुर्वा वाहू नयेत. देवांना देवीला पांढरे फुलं वेणी अर्पण करावी. देवांना धूप तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. देवाला मंत्रपूर्वक साष्टांग नमस्कार घालावा. आपले गुरु, माता, पिता व सत्पात्री ब्राह्मण देवस्वरूप असतात, त्यांनाही नमस्कार करावा. नमस्कार एक हस्ते करू नये, एका हाताने नमस्कार करू नये, दोन्ही हाताने नमस्कार करावे. यानंतर श्री गुरूंची उत्तरपूजा कशी करावी? तो देवतांना वद्य होतो. त्यांच्या घरी कामधेनू येते म्हणजे गाई. ज्यांच्या घरी कामधेनू येते त्यांच्या घरी लक्ष्मी अखंड राहते. याला पुत्रपौत्रादींची प्राप्ती होते. पहा, ज्यांच्या घरी कामधेनू म्हणजे गाई आहे त्यांना अखंड लक्ष्मी राहते, मुलं बाळ होतात, कधीही अपमृत्यू अकाली मृत्यू येत नाही, त्यांच्या हातून कोणतेही पाप होत नाही, त्याला कळ कळी काळाची भीती राहत नाही, तो ब्रह्मज्ञानी होतो. म्हणून प्रत्येक गृहस्थाने हा प्रकारे आचरण ठेवाने या प्रकारे आचरण ठेवावे. श्री swami समर्थ. देवपूजेला कोणती फुले व्हावेत, कामधेनू आपल्या घरी आले तर काय होतं, सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. श्री swami समर्थ. साधे सोपे नियम आहेत ते आपल्याला माहिती नसतात, त्यामुळे गुरुचरित्र एकदा तरी वाचावं. गुरुचरित्र वाचत असताना मराठी कथासार नक्की वाचा. तुम्हाला प्रत्येक गुरुचरित्रातील अध्यायामध्ये काय सांगितलं आहे ते समजेल. त्यानंतर तुम्ही गुरुचरित्र वाचताना प्रत्येक ओवीचा अर्थ तुम्हाला समजत जाईल. श्री swami समर्थ.